क्षेत्र माझ्या लाडकं क्षेत्र मी जातो आहे इन्शुरन्स, कारण हे सध्या लाईमलाईट मध्ये असलेलं क्षेत्र आहे. कारण I R D एचं असं फोर्स चालू आहे की तुम्हाला तातडीने हेल्थ इन्शुरन्स मिळाला पाहिजे. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या एक तासात तुम्हाला कळलं पाहिजे की मला नॉन कॅश होणार आहे का, कॅशलेस होणार आहे का, आणि ते बिल तुम्ही हॉस्पिटलमधून जाण्याच्या शेवटच्या तीन तासामध्ये गेलं पाहिजे. नाही जर मिळालं तर पुढच्या तुम्ही गेल्याच्या चोवीस तासात हॉस्पिटलला ते बिल मिळालं पाहिजे, अशी I R D A ची व्यवस्था आहे. I R D any एक कॉम्पोजिट लायसन्स आणण्याचा प्रयत्न केला आहे, ज्याचा सगळ्यात मोठा बेनिफिशियरी हा कदाचित एल I C असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून एल I C कोणातरी एका हेल्थ इन्शुरन्स कंपनीला अक्वायर करेल. माझा असा अंदाज आहे की सरकारच्या ज्या तीन इन्शुरन्स कंपन्या आहेत ज्या अनलिस्टेड आहेत त्यांचा हेल्थ इन्शुरन्सचा बिझनेस खरेदी करण्याची शक्यता आहे. सर, काय चालू आहे? कारण या क्षेत्रामध्ये मला एक अनलिस्टेड ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी पण सापडली शोधता शोधता. तुमचा व्ह्यू?
सगळ्यात पहिल्यांदा I R D एच्या या पावलाचं मनापासून स्वागत केलं पाहिजे. एक पेशंट म्हणून अक्षरशः म्हणजे याला प्रॅग्मॅटिक स्टेप म्हणतात.
टाळ्या होतो.
ही त्यांनी आपणहून उचललेलं पाऊल आहे.
हो
म्हणजे ह्या सगळ्या नियंत्रक संस्थांच्या मॅन्डेटमध्ये not only regulation of the field but the development of the field असा सुद्धा ऑब्जेक्ट असतो. त्याला जागलेला हा एकमेव रेग्युलेटर आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे मनापासून याचं स्वागत केलं पाहिजे. एल I ची हेल्थ इन्शुरन्स कंपनी घेते म्हणते ते तू म्हणलास तसं त्या तीन जनरल इन्शुरन्स कंपन्यांच्या ज्या हेल्थ स्कीम्स आहेत ते घेण्याची शक्यता आहे, कारण एल I C already तशा अर्थी लिस्टेड आहे.
हो
म्हणजे जनरल इन्शुरन्स कंपन्या लिस्ट करायची जी भानगड सरकारच्या डोक्यात होती पण ती झाली नाही, ती अशा पद्धतीने होऊ शकते. पण एक गोष्ट लक्षात घेऊ की एल I C ला आता त्या बिझनेसची खूप आवश्यकता आहे, हेही तितकंच सत्य आहे. कारण गेल्या वर्षी एल I सीनी विकलेल्या पॉलिसीची संख्या कमी झाली आहे, वाढली नाहीये. पण या कमी झालेल्या पॉलिसीमधनं गोळा केलेल्या प्रीमियमची रक्कम मात्र वाढली आहे.
होय हो
आणि अजूनही खूप मोठी गॅप आहे, पण इतर प्रायव्हेट सेक्टर मधल्या लाईफ इन्शुरन्स कंपनीज आणि एल I C यांच्यामधली गॅप पहिल्या इतकी मोठी राहिली नाहीये. अजूनही एल I C खूपच पुढे आहे, परंतु ती गॅप कमी होते.
नाही
जे हे थोडक्यात त्या ऑटोमोबाईल मधल्या कार कंपन्यांसारखं होत आहे. आता जी टसल आहे ती दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा स्थानावर आहे, पहिल्या स्थानावर एल I C नक्की आहे. तू जे मगाशी म्हणलास ते अनलिस्टेड ॲग्रिकल्चरल इन्शुरन्स कंपनी हे गणित वेगळं होईल. शक्यता नाकारता येत नाही की ह्या तिन्ही जनरल इन्शुरन्स कंपन्यांचा हेल्थ इन्शुरन्सचा बिझनेस एल I सीने ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यापैकी एखादी कंपनी त्या पैशातनं ही ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीवाली घेऊ शकते आणि मग त्याच्यानंतर या तिघांपैकी निदान दोघांचं आपापसात मर्जर होऊन ती कंपनी लिस्ट होऊ शकते. लाईफ इन्शुरन्स एक क्षेत्र दुसऱ्या दोन कारणांसाठी आत्ता लक्ष ठेवावं लागेल, इन्क्लुडिंग एल I C.
हो.
अर्थात एल I C या शेअरनं सरकार आणि शेअर होल्डर या दोघांना असं काही तोंडघशी पाडलंय की ते जी मराठीत आपण म्हणतो की दूध गरम लागलं का ताकही फुंकरून पितो, आता ताक काय लोक एल I सीच्या बाबतीत पाणीही फुंकरून पितील. पण एल I C कडे एका वेगळ्या अर्थाने लक्षात घेतलं पाहिजे आणि तो घटक भारतातला नाहीये. आता जी बर्कशायर हाथवेची वार्षिक सर्वसाधारण ॲन्युअल जनरल मीटिंग झाली, त्याच्यामध्ये जे वॉरन बफेचं वाक्य आहे की भारतामध्ये अजूनही अनरिअलाइज, अनटॅप्ड अशा अपॉर्च्युनिटीज आहेत, त्याच्यामधला एक target company L I C असू शकते. कारण बर्कशायर हाथवे हा इन्शुरन्स मधला मेजर प्लेअर आहे, लाईफ, री आणि जनरल तिन्ही मधला, आणि तो जर इथे आला तर that would be a fantastic thing. दुसरी एक घटना लक्षात घेतली पाहिजे, ह्या सगळ्याचे ट्रिगर आहेत. एल I सीचे भाव जे गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये गंमत जम्मत करतायत त्याच्यामध्ये ही सगळी कारण आहेत. म्हणजे जसं तू म्हणलास तसं हेल्थ इन्शुरन्स घेण्याची गोष्ट आहे, दुसरं वॉरन बफेची गोष्ट आहे, तिसरं जिम रॉजर्सनी आत्ता दहा दिवसापूर्वी जाहीर केलंय की I am having a look at Indian field. Jim Rogers आणि वॉरन बफे मधलं हे साम्य आहे. आणि जिम रॉजर्स आणि वॉरन बफे येईल तो काही एक दोन हजार कोटी घेऊन नाही येणार आहे, तो कितीतरी कोटी घेऊन येणार आहे.
नाही येणार.
आणि तेवढा जर फूट आला तर फार चांगली गोष्ट होऊ शकते. आणि याच्यामध्ये एक तिसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की गेले दोन दिवस जी बातमी फिरते, अजून सरकारी अधिकारी, सरकारी मंत्री कोणीही यातलं काहीही बोललेलं नाही, पण ही बातमी फिरते की एल I सीचा जो डिसइन्व्हेस्टमेंट आहे ती दोन हजार सव्वीसच्या आत होणार नाही. याचा अर्थ दोन हजार चोवीसचे सहा महिने आणि दोन हजार पंचवीसचे बारा महिने असं होऊ शकतं.
हो.
बरं, ते अगदी आपण फिनान्शियल इयर दोन हजार सव्वीस म्हटलं तरी निदान अजून नऊ म्हणजे थोडक्यात एप्रिल दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस अशा अर्थीही जरी विचार केला तरी अजून नऊ महिने सरकारच्या हातात येत आहेत.
हो.
याचा अर्थ something is cooking between these institutional investor आणि तो येईल तो बर्कशायर हाथवेमधनं येईल. असा विचार केला तर एल I C चा विचार करता येईल.
म्हणजे हलणं.
परंतु मला काय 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 let me ते हलणं. आणि दुसरं काय आहे माहितीये का की सरकार आत्ता या ना त्या स्वरूपामध्ये एल I सीतनं पैसे उभे करू इच्छित, परंतु सरकार एल I सीच्या डिसइन्व्हेस्टमेंटला एवढ्या लवकर हात घालणार नाही, कारण एक तर आता तेवढी मेजॉरिटी नाहीये.
हो.
आणि एल आय सीची स्ट्रॉंग केस नाहीये. एल आय सीचे जे पहिलं डिलिस्टिंग केलं त्या नऊशे तीस रुपयाच्या वरती बाजारभाव जायला सारा लिस्टिंग नंतरचं वर्ष सव्वा वर्ष थांबायला लागलं.
हो.
बरं, त्या वरच्या भावावरती तो फार काळ स्थिर झाला नव्हता. आज तो आहे हजाराच्या आसपास, परंतु लोकांना त्याच्याबद्दल कॉन्फिडन्स नाहीये. त्यामुळे एल आय सीतनं पैसा जो उभा करायचा असेल तर असं वॉरन बफे, असा जिम रॉजर्स, असं कोणीतरी शोधणं सरकारला जास्त सोयीचं जाऊ शकतं. आणि एकंदरीतच एल आय सी किंवा लाईफ इन्शुरन्सचा जर विचार करायचा झाला तर एल आय सी पेक्षा सुद्धा एस बी आय लाईफ सारखी कंपनी जास्त चांगल्या पद्धतीत काम करेल का याचा विचार करावा लागेल. पण काय आहे, एस बी आय लाईफ ही सदा सर्व काळ एस बी आयची सबसिडियरी असल्यासारखी वागते आणि ते तसं वागणं क्रमप्राप्त आहे, कारण कागदोपत्री आणि कायदेशीर दृष्ट्या ती सबसिडियरीच आहे.
खरंच.
एल आय सी वरती तसं बंधन नाही, हे त्याचं खरं कारण आहे.
मग आता या सगळ्या याच्यामध्ये आपण वॉरन बफेट यांच्याविषयी बोलत होतो, जिम रॉजर्स विषयी आपण बोललो आणि बोलता बोलता तुम्ही री इन्शुरन्सचा सब्जेक्ट काढला. माझं असं म्हणजे तुम्हाला आणि मला माहिती आहे की री इन्शुरन्स हा बिझनेस काय आहे. हळूहळू भारतामध्ये जसं इन्शुरन्सचं सेक्टर वाढायला लागलं आहे, तुमचं असं मत आहे का की री इन्शुरन्स म्हणजे जी I C R E, जिला आपण जी I C म्हणतो आहे, त्यांचं नशीब हळूहळू फळफळू शकतं? आज गुंतवणूक केली तर एक दोन तीन वर्षांनी चांगला भाव बघायला मिळेल का टाइम लागेल?
दोन तीन वर्षांनी हो. नाही नाही दोन तीन वर्षांनी हो. या बाबतीतली सगळ्यात मोठी अडचण आपण लक्षात घेऊ की योग्य अयोग्य अशी कुठचीही मला टीका करायची नाही, पण शेवटी व्यवसाय व्हावा लागतो.
हो.
आणि एक भारतीय मानसिकता, व्यक्ती म्हणून, गुंतवणूकदार म्हणून, उद्योजक म्हणून आपली इन्शुरन्सकडे बघण्याची दृष्टी गमतीची आहे. जगातल्या इतर सगळ्या देशांच्या पेक्षा ती पूर्णपणाने वेगळी.
हो.
आपल्याकडं लाईफ इन्शुरन्स हे सदैव पुश प्रॉडक्ट आहे, कधीही पुल प्रॉडक्ट नाही.
खरंय.
तर आपण लाईफ इन्शुरन्सची पॉलिसी घेताना याच्यावर टॅक्स एक्झम्पशन मिळेल का हे बघतो.
हो.
जनरल इन्शुरन्सची पॉलिसी सक्ती म्हणून आपण घेतो.
हो.
कारचा सुद्धा थर्ड पार्टी इन्शुरन्स आपण सक्ती म्हणून घेतो. ट्रकचा सुद्धा इन्शुरन्स आपण सक्ती म्हणून घेतो, कारण नवीन व्हेकल घेताना तो असल्याशिवाय ते रजिस्ट्रेशन देत नाहीत म्हणून घेतो.
हो. हो.
आपल्याकडे अजूनही घर नवीन घेतलं तरी घराचा इन्शुरन्स करण्याची आपली टेंडन्सी नाही. कंपनीमध्ये आपण फायर इन्शुरन्स घेतो. आमच्या डोंबिवलीमध्ये तर हल्ली दर महिन्याला कोणाला कोणाला तरी कुठच्या तरी कंपनीला आग तरी आमच्याकडं अजून ती पद्धत नाही.
नाही, बातम्या बातम्या येतात.
ही मानसिकता जोवर बदलत नाही, म्हणजे मूळ प्रॉडक्टच गेलेलं नाही, तर त्याचा रिइन्शुरन्स कुठनं करणार? रिइन्शुरन्सचा प्रकार काय आहे? शेवटी तो बॅक टू बॅक हेजिंग सारखा आहे.
हो.
ज्या इन्शुरन्स कंपनीकडे मी इन्शुरन्स काढलाय तो त्याच्या रिस्क प्रोफाईलच्या रिस्कसाठी दुसऱ्याकडनं इन्शुरन्स घेतो, अशी एक ढोबळ मानाची ती प्रक्रिया आहे.
हो. हो.
इथे पहिलीच स्टेप जिथे नाखुशीने होतीये तिथे दुसरी स्टेप कुठनं होणार आहे? कारण त्या दुसऱ्या स्टेपमुळे ह्या मधल्या कंपनीचं कॉस्ट ऑफ ट्रान्झॅक्शन हे वाढत असतं. त्यामुळे हा बिझनेस जोवर पुशच्या ऐवजी पुल होत नाही तोपर्यंत रिइन्शुरन्सला वेळ लागेल. परंतु काही प्रमाणामध्ये त्याच्या आता हालचाली सुरू आहेत. त्यामुळे जर तू म्हणलास मग तुझ्या प्रश्नामध्ये जसं आहे की दोन तीन वर्ष थांबायची तयारी आहे तर नक्की, पण मग ते दोन तीन वर्ष थांबायचं असेल तर मला स्वतःला असं वाटतं की आता जी कुठची कंपनी तुमच्या अंडर, तुझंच उदाहरण घ्यायचं झालं, तू आत्ता दिलेलं की जी जी I C R चा जो उल्लेख करायचा झाला, तर आता सगळे पैसे एकरकमी जी I C R E मध्ये गुंतवणं वेडेपणाचं ठरेल. दर महिन्याला एक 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 असा शेअर घेत गेला, थोडे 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 थोडे, तर probably you would be able to even out. आणि आपण दरवेळेला घेत जातो ना तेव्हा मग आपोआप आपल्याकडेही ट्रॅक रेकॉर्ड तयार होतो ना, आपल्याही मनामध्ये लेजर फोलिओ तयार होतो, अरे मागच्या वेळेला मी या भावाने घेतला, आता या वेळेला भावाने घेतला, मग तो खाली आला असला तरी मी विचार करतो की त्या प्रमाणात मार्केट खालती आलंय का, वरती गेला तरी म्हणतो अरे मार्केट तेवढं वर नव्हतं गेलं, मग हा का गेला, त्यातनं त्या विषयाचा ट्रॅक ठेवला जाईल.
हो.
म्हणून दोन तीन वर्ष येस, पण एक वर्ष असेल तर नो, कारण एक वर्षात फार मोठी डेव्हलपमेंट होईल असं मला वाटत नाही. कारण काय आहे माहितीये का की इन्शुरन्स सेक्टर हे महत्वाचं आहे, हे आपण सरकारला सांगायला जायला हवं इतके ते निर्बुद्ध नाही आहेत.
नाहीये.
पण मला स्वतःला आत्ता तरी वाटत नाही की जितकं बँकिंग किंवा डिजिटल रुपया हे सरकार किंवा डिफेन्स फॉर that matter हे जितकं किंवा इन्फ्रास्ट्रक्चर, एज्युकेशन, महागाई हे जितके आत्ता सरकारचे प्रायोरिटी लिस्ट आयटम असतील तेवढं इन्शुरन्स सेक्टर रिफॉर्म्स किंवा इन्शुरन्स सेक्टर पुश हा सरकारच्या रिफॉर्म लिस्टवरती असेल असं मला वाटतं.
इन्शुरन्सच्या बाबतीमधला लास्टचा प्रश्न, या क्षेत्रामधली गुंतवणुकीसाठी तुमची लाडकी कंपनी, फॉर that matter तुम्हाला एसबीआय लाईफ घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता, किंवा अगदी घशाजवळ येऊन बसलेला एसबीआय जनरलचा आयपीओ आला की त्यात पैसे टाकावे का असंही तुम्हाला उत्तर असेल तर तुम्ही ते पण देऊ शकता. Your choice.
SBI life हो, माझं म्हणणं असं आहे की जसं मगाशी जी I C R E साठी आशुतोष म्हणला दोन तीन वर्ष थांबायचं आहे, तसं जर दीड दोन वर्ष थांबायची तयारी असेल तर एल आय सी आणि एसबीआय लाईफ या कॉम्बिनेशनमध्ये शेअर घ्यायला हरकत नाही. आणि एसबीआय जनरल इन्शुरन्सचा I P O घेऊ नका असं मी सांगेन. याचं कारण असं, मी प्रिज्युडिशियल आहे, मी अगदी मोकळेपणाने सांगतो. माझं स्वतःचं I P O मधलं नशीब अत्यंत वाईट आहे. मला खरं म्हणजे त्याच्या पलीकडचा शब्द वापरायचा आहे, सभ्यतेच्या मर्यादा म्हणून मी वापरत नाहीये. पण आत्ताच्या काळामध्ये I P O पेक्षा सुद्धा I P ओचं लिस्टिंग झाल्यानंतर तो शेअर हा कमी भावाने मिळतो असा सध्याचा इतिहास आहे. त्यामुळे उगाच जास्तीचे पैसे कशाला घालताय? कारण I P O मधली अडचण अशी होती की हे असेच जे शेअर होतात ना, ते इन्स्टिट्यूशनल बाईंगच्या जोरावर चालतात. मग इतके पट ओव्हर सबस्क्राईब, तितके पट ओव्हर सबस्क्राईब अशी भानगड होते. त्यामुळे तो ज्या प्राइस बँडने I P O आलेला असतो तो नेहमी हायर बँडनी किंवा हायर स्टेजच्या प्राइसने मला शेअर अलॉट होतात. आणि लिस्टिंग गेनचा जर एक दोन दिवस सोडले तर तो नेहमी I P O प्राइसच्या खालती मिळतो. मग मला जर जनरल इन्शुरन्सचा एसबीआयचा शेअर घ्यायचाच असेल तर मी काय I P O मध्ये घेणार नाही. मी तो लिस्ट झाल्यानंतर आठ दहा दिवस वाट बघेन, तो I P O प्राइसच्या खालती आला की घेईन. पण तो घेतल्यानंतर मला कमीत कमी दोन ते अडीच वर्ष थांबावं लागेल, याची तयारी ठेवली पाहिजे.
हो.
कारण सांगतो, हे क्षेत्र असं आहे की ते कॅशवरती खेळतं. त्यामुळे इन्शुरन्स कंपनी निदान डिव्हिडंड देईल अशा भ्रामक कल्पनेत राहू नाही.
नाही.
इन्शुरन्स वरती मेजर पैसा मिळवणारी जी कंपनी बर्कशायर हाथवे आहे, ती बर्कशायर हाथवे कॅश डिव्हिडंड पासष्ट वर्षामध्ये तिने फक्त दोनदा दिलाय.
हो.
पण बर्कशायर हाथवे त्या प्रचंड मार्केट रेटनी ती वाढते, हा फायदा आपल्याला एसबीआय जनरलनी द्यायला काही काळ जावा लागेल, तेवढी थांबायची तयारी पाहिजे. आणि म्हणून मी म्हणलं आयपीओ मध्ये हायर प्राइसने घेऊ नका, काही शेवटी माझी cost of buying or my cost of holding does matter as far as my profits are concerned.